मालिका विश्वात किंवा सिनेमात काम करणाऱ्या कलाकारांच्या ऑडिशनचा किस्सा नेहमीच मजेशीर किंवा इंटरेस्टिंग असतो. झी मराठीवर बारा फेब्रुवारीपासून पारू नावाची मालिका सुरू झालेली आहे, जी दररोज संध्याकाळी साडेसात वाजता पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेत मुख्य भूमिकेत असणारी अभिनेत्री शरयू सोनावणे, जिने स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो मालिकेत पिंकीची भूमिका साकारली होती, तर शरयू पारूची भूमिका साकारत आहे. कोणत्याही कलाकाराला एखादी भूमिका साकारण्यापूर्वी ऑडिशन द्यावी लागते आणि त्यानंतरच त्याची त्या भूमिकेसाठी निवड होते. तर पाहूया शरयूची पारू या भूमिकेसाठी कशा प्रकारे ऑडिशन झाली. शरयू सांगते, मला एक फोन आला होता की पारू नावाची भूमिका आहे, ऑडिशनला येऊ शकशील का? आणि मी लगेचच हो म्हणाले. नंतर मला कळलं की त्या ऑडिशन लिस्टमधली मी शेवटची मुलगी होते. ऑडिशन मागची एक मजेशीर गोष्ट शरयूने सांगितली आहे. पारू एक गावाकडची मुलगी आहे जी परकर पोलकं घालते. ज्या दिवशी ऑडिशनसाठी कॉल आला त्यावेळी कामानिमित्ताने मी बाहेर होते. मी आईला सांगितलं की परकर पोलकं घालून एक ऑडिशन शूट करायचं आहे. तेव्हा माझी आई ताबडतोब परकर पोलकं आणायला बोरिवलीहून लालबागला गेली. तिथे तिला सापडलं नाही. मग ती तिथून दादर मार्केटला गेली आणि तिथे शेवटी तिला परकर पोलकं मिळालं. माझ्या आईनेच मोबाईलवर ऑडिशन शूट केलं आणि त्यानंतर माझी पारू या पात्रासाठी निवड झाली. आईच्या मेहनत व आशीर्वादामुळेच हे ऑडिशन छान पार पडलं. पारूच्या लुकचा पहिला प्रोमो पाहिल्यावर सगळेच खूप खुश होते आणि त्याहीपेक्षा मी झी मराठीवरची मालिका करत असल्यामुळे माझे नातेवाईक आणि मित्रपरिवार सगळेच खूप खुश आहेत. त्याचबरोबर शरयू म्हणते की पारूसोबत एक बकरी देखील पाहायला मिळते, जी तिची मैत्रीण आहे. पारूने तिचं नाव वैजू ठेवलंय. खऱ्या आयुष्यात मला सुद्धा प्राणी खूप आवडतात, त्यांना कसं सांभाळायचं हे मला माहिती आहे. शरयू ही शास्त्रीय नृत्यांगना आहे. भरतनाट्यममध्ये ती गेली पंधरा वर्ष शिकली आहे. हेमा मालिनीजीसोबत यशोदा कृष्णामध्ये तिने परफॉर्मन्स देखील केला आहे. तसंच तिला पेंटिंगची देखील खूप आवड आहे. शरयूसोबत या मालिकेत prasad jawade, mugdha karnik, purva shinde यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका पाहायला मिळणार आहेत. तुम्हाला पारू मालिका कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.